दोन दिवसापासून हे तिसरा दिवस आज उपोषणाचा मनोज जरांगे पाटील यांचा चालू आहे. आणि आपण बघितलं असेल की पहिल्या दोन दिवसात की इथल्या प्रशासनानं इथल्या आंदोलकांची गैरसोय व्हावी म्हणून जाणीवपूर्वक या आंदोलकांना खारघरच्या पुढे नाही येऊ देणे, वाशीच्या पुढे नाही येऊ देणे, प्लस या ठिकाणी आले तर या ठिकाणी हॉटेल बंद ठेवणे, त्यांना पाणी मिळू नये, ह्या सगळ्या त्यांनी गोष्टी केल्या होत्या. त्यामुळे काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाहन केलं की मुंबईत आलेल्या प्रत्येक मराठा समाजाच्या आंदोलकांची सोय शिवसेनेच्या वतीने केली पाहिजे. त्याचाच भाग म्हणून या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सेंट्रल किचन चालू करण्यात आलेलं आहे आणि हे किचन हे आझाद मैदान लागूनच आहे. त्यामुळे इथं आपण आता बघतोय की दुपारपासून सकाळी वाटप झालं, आताही आपण अन्न तयार म्हणजे तयार करतोय. आणि आमची एकच हे आहे की इथं आलेला मराठा आंदोलक एकही उपाशी राहायला नाही पाहिजे, ही जबाबदारी आमची आहे. आणि त्यांची सोय आम्ही कुठेही लांब न करता आंदोलनाच्या ठिकाणीच आम्ही त्यांच्या जेवणाची सोय करतो.
बरं, काय तुम्हाला काय वाटतं या आंदोलनाविषयी, आपल्याला काय वाटतं?
सरकारनं वाशीमध्ये जो मोर्चा आला होता आणि त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं गेलं होतं त्या ठिकाणी मराठा समाजानं गुलाल लावून विजयाच्या आनंदात मराठा समाज परत गावी गेला होता. पण त्यानंतर लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे. त्यामुळे ती फसवणूक जी झाली त्यासाठी न्याय मागण्यासाठी समाज मागच्या तीन दिवसापासून या ठिकाणी आहे. म्हणून गेल्या तीन दिवसापासून अन्न पाणी त्यांनी त्याग केलेला आहे. त्यामुळे यांची तब्येत वरच्यावर खालावत जाते. सरकारकडनं कुठली अद्यापर्यंत अधिकृतरित्या कुठलाही मंत्री किंवा मंत्री गटातले सदस्य कुठेही या ठिकाणी सरकारनं त्या माध्यमातून मनोज चर्चा करण्याकरता आलेला नाही. त्यामुळे आमची एवढीच विनंती आहे की हे आंदोलन चिघळून न देता सरकारनं तात्काळ यावर तोडगा काढावा आणि जी आश्वासन तुम्ही दिली होती ती आश्वासनाची पूर्तता करावी.
आपण काय काय सोय केली आहे या अन्नछत्रात, आपल्या अन्नछत्रात काय काय?
या ठिकाणी मला तुम्हाला एवढंच सांगायचं की या ठिकाणी आलेला आपल्या जिल्ह्यातला असेल किंवा जिल्ह्याबाहेरला कुठलाही मराठा आंदोलक उपाशी राहणार नाही. त्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे ह्या गोष्टी आम्ही करणार आहोत.